नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील B H M S कॉलेजच्या कट ऑफ संदर्भाने माहिती घेणार आहोत. अनेक विद्यार्थी व पालकांचे बी एच एम एसच्या कट ऑफ संदर्भाने प्रश्न येत होते की यावर्षी महाराष्ट्रामध्ये कॅटेगरीनुसार किती मार्कपर्यंत private B H M S college मिळू शकतं. तर या संदर्भाने आपण या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या माहिती पाहणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा व मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाइम टू टाइम अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण हा पी डी एफ पाहत आहोत. हा जो पी डी एफ आहे तो गेल्या वर्षी जे काही राऊंड झालेले होते B M S B H M एसचे, त्यासाठी जो शेवटचा राऊंड झालेला होता CAP stray vacancy round five, त्या राऊंडचा पी डी एफ आहे. महाराष्ट्रामध्ये हा शेवटचा राऊंड होता आणि तुम्ही या ठिकाणी पाहू शकता या पी डी एफमध्ये विद्यार्थ्यांना किती मार्कपर्यंत गेल्या वर्षी B H M S college मिळालेलं होतं. जर आपण कॅटेगरीनुसार माहिती पाहिली तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी एक विद्यार्थी आहे, या विद्यार्थ्याला दोनशे आठ मार्क आहेत. विद्यार्थ्याची कॅटेगरी ओपन आहे आणि या विद्यार्थ्याला साई होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज भिवंडी हे कॉलेज मिळालेलं होतं. त्यानंतर जर आपण खाली स्क्रोल केलं तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अनेक असे विद्यार्थी आहेत की ज्या विद्यार्थ्यांच्या नावासमोर I Q असं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता I Q म्हणजेच मॅनेजमेंट कोटा असतो. ज्याही विद्यार्थ्यांना या कमी स्कोरवर कॉलेज मिळालेलं आहे त्या विद्यार्थ्यांनी मॅनेजमेंटमध्ये या कोर्सेससाठी ॲडमिशन घेतलेलं आहे. त्यानंतर जर आपण राऊंड थ्रू आलेल्या विद्यार्थ्यांचा विचार केला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता एन टी बी कॅटेगरीमधील एक विद्यार्थी आहे. या विद्यार्थ्याला एकशे पस्तीस मार्कवर गडकरी होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज हे कॉलेज मिळालेलं होतं. त्यानंतर जर आपण वर स्क्रोल केलं तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता एस सी कॅटेगरीमधील विद्यार्थी आहेत. या विद्यार्थ्यांना वन सेव्हन्टी टू मार्कपर्यंत गडकरी होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज हेच कॉलेज अलाउड झालेलं आहे. तर अशा प्रकारे गेल्या वर्षी विद्यार्थ्यांना होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजमध्ये अलॉटमेंट झालेलं होतं. जर आपण या वर्षीचा एक्सपेक्टेड कट ऑफ पाहिला तर जेही विद्यार्थी ओपन कॅटेगरीमध्ये आहेत अशा विद्यार्थ्यांना यावर्षी वन नाईंटी प्लस मार्कपर्यंत होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज मिळू शकतं. तसेच जे विद्यार्थी ओ बी सीमध्ये आहेत अशा विद्यार्थ्यांना वन एटी फाईव्ह मार्कपर्यंत महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज मिळण्याची शक्यता आहे. व्ही जे एन टी कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर जेही विद्यार्थी V J N T one, N T two, N T थ्रीमध्ये आहेत अशा विद्यार्थ्यांना एकशे पंच्याहत्तर प्लस मार्कपर्यंत महाराष्ट्रामध्ये यावर्षी private B H M S college मिळू शकतं. तसेच जे विद्यार्थी एस सी कॅटेगरीमध्ये आहेत अशा विद्यार्थ्यांना वन सेवन्टी प्लस मार्कपर्यंत यावर्षी महाराष्ट्रामध्ये private B H M S college मिळण्याची शक्यता आहे. आणि जर आपण शेवटी एस टी कॅटेगरीचा विचार केला तर एस टी कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना जर ते विद्यार्थी ई वन क्वालिफाय झाले तरीसुद्धा महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट बी एच एम एस कॉलेजला अलॉटमेंट होऊ शकतं. एस टी कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांनी जर यावर्षी बी एच एम एस या कोर्समध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही safe score one hundred fifty plus धरून चालू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे यावर्षी महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट बी एच एम एस कॉलेजेसचा कट ऑफ राहण्याची शक्यता आहे. या संदर्भाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. व ज्या विद्यार्थ्यांचा स्कोअर कमी येत आहे अशा विद्यार्थ्यांनी काळजी करण्याची गरज नाही. याही विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये बी एच एम एस या कोर्ससाठी ॲडमिशन मिळू शकतं. फक्त तुम्ही काउन्सिलिंग व्यवस्थितरित्या करणं आवश्यक आहे. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना महाराष्ट्रातील B M S, B H M S, M B B S, B D S या सर्व कोर्सेसची काउन्सिलिंग करायची असेल असे विद्यार्थी Balaji Educare मार्फत आपली प्रवेश प्रक्रिया पार पाडू शकतात. ज्याही विद्यार्थ्यांना Balaji Educare मार्फत आपली प्रवेश प्रक्रिया पार पाडायची असेल असे विद्यार्थी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर पेड काउन्सिलिंग असा मेसेज करू शकतात. तुम्हाला आमच्याकडून रिप्लाय मिळेल. या संदर्भाने जर तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.